होतं सोबत.
अहो ती कुठे जायचं कटकट घालती दर टावला काय झालं, कटकट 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 घालती दर टावला माहिती का?
तुला लय बार सांगेल आम्हाला काहीच म्हणत नाही.
हा मा लेकरू मा लेकरू झालं दोन महिने आले, आता पुढच्या महिन्यात तिचं लग्न आहे, जाईन ती. आणि तिची कटकट दर टावला आली त्याची कटकट तिचीवाली.
हा.
आता हे सगळं इकायचं म्हणून राहिले, आता म्या कुठं राहायचं?
हा
तू जाशील तो माय बापाकडे, म्या राहायचं कुठं?
तू येईन तर तिला जाय सासवडीला, काय अडचण नाही, सोंग त्यांची तूर बीर काहीतरी.
हा.
का म्हणून जाईन मी?
हा का म्हणून पोरीचं उरकलं नाही, कोणाला ठाऊ भाऊ, जत्राला जायचंय. अरे पंधरा का सोनू.
काय काय आबा?
हा माऊचं काय चालू आहे?
काही नाही, आवडतात त्या.
असं आहे का? माऊल म्हणा आपण बोलू तुम्हाला.
हा.
आवाज काहीतरी काम म्हणा.
चलो.
उन्हाच्या भरात ही पोरगी निघन काही कामं धावाची पाहुणे वाट पाहत असं काय. माऊ काय चालू आहे का?
काय आबा? काय नाही, आवरत होते. जायचंय ना?
अरे वाजली किती, बारा वाजून गेले, साडेबारा वाजले. मग केव्हा जायचं पुढं?
हा, आवरत.
बस लागल्या पाहिजे ना आपल्याला, परत गर्दी बसला परत.
झालं, चला.
हां उरकलंय ना?
हम्म.
पिशवी पिशवी भरले ना?
हो.
दोन तिचे कपडे घेतले का आपले? बाकी काही टेन्शन नाही ना?
हो, घेतले घेतले, चला. नाही.
हां ठीक आहे.
माझं पण आवरलंय.
तुला नाही तो तुला नाही इकडे पुढे काय म्हणली?
माझं पण आवरलंय म्हणलं.
तुझं आवरलं का?
हा.
मग कुलूप लावून राहणार जा मग. हा हा
रानामध्ये मला पण यात्रेला यायचंय.
काय येत रे तुझं?
मग तुम्ही दोघं जाणार आहेत का?
हा आम्ही दोघं जाणार आहे.
हा हा, मला पण यायचंय. मी काय घरी राहू काय दरवेळेस?
मग घरी लक्ष कोण देईल? तुम्ही पण आमच्या सोबत आल्यावर.
ते नाही माहित. ते नाही माहिती मला, मला यायचंय.
तुला कुठे यायचंय? तू का म्हणून डोकं लावून राहिली आता?
हा. यायचंय मला यात्रेला. कुठं?
मग तुम्ही घरी थांबा ना, घरी कोणीच नाहीये.
अरे आम्ही ना,
मग घरी कोण लक्ष देईल तुम्ही आमच्या सोबत आला तर?
हा, तुम्ही गपचूप बसा, मी माझ्या सासऱ्यासोबत बोलते ना.
अरे गपची बस माझी बरोबर आहे. आज काय करी तू?
मग मला पण यायचंय. मी काय नुसते का?
तुझी ननंद आहे, तुझ्या नंदाला उलटून मागं बोलती का?
काय त्यांना म्हणलं आता, त्यांना गपचूप बसा म्हणलं, मी तुम्हाला बोलते.
गपची बस म्हणजे नाही नाही. मग तू म्हणती आता आमचं ठरलंय आठ दिवसापासून जायचं, मग आम्ही तर येतो तेवढं देवाचा नवस आहे पाहुण्याचा, आणि मग ती दोन दोन दिवस लागते ना आम्हाला.
हा. हम्म. हम्म.
आणि थोडं ते एक जमलेलं स्थळ आहे ते पाहुण्याचं, तिकडे एक चक्कर मारून यायचं आहे मला, एक मुक्काम होईल आमचा.
हा. हम्म. मग हो द्या, मला पण यायचंय.
तुमचं काय काम आहे आमच्या सोबत? दरवेळेस आम्ही निघलो का लगेच आमच्या मागे यायलाच पाहिजे का?
मग मी काय नुसते घरीच राहू का?
मग घरी कोण लक्ष देईल?
हा, मी नाही राहणार घरी.
तुम्ही सून आहे ना, मग सुनासारखं राहा ना घरी.
हा, म्हणजे सून असली म्हणजे काय घरचेच कामं करायचे का? बाहेर नाही जायचं का कुठं?
जा ना मग बाहेर.
हा हा, तुमच्यासोबत यायचंय मला यात्रेला.
आमच्या सोबत नका येऊ, तुमच्या नवऱ्यासोबत जा.
हा, म्हणजे सून झाले म्हणून काय माझी चुकी झाली का? मी नाही, मी राहणार नाही. चला, मला पण यायचंय.
जायचं ना आम्हाला कटकट नको घालू. कुठं जायचं असलं काही असे कचकच घालून जायचं जाणार नाही. मग जायचं नाही तर मग आम्ही जात नाही, मग तुम्हाला जायचं तुम्ही जा मग नवरा बायको.
नको, मला तुमच्यासोबतच यायचंय.
दरवेळेस ते त्यांचे नाटक आहेत. आपण कुठं निघायला लागलं का लगेच आम्हाला यायचं, आम्हाला यायचं.
हा, ते माहित नाही मला, मला पण यायचंय.
माहित नाही म्हणजे जा मग तुमच्या नवऱ्याला घेऊन, आम्ही आमचं चाललोय.
हा. हा, ते नाही चाललेले, तुम्ही चाललेले त्याच्यामुळे मी तुमच्यासोबतच येणार आहे.
चला आबा.
अरे माझं लेकूर कवर आहे अजून महिने दीड महिना लेकूर, महिने दीड महिना तिचं लग्न होणार, ती जाणार आहे. मग ती काय तिचं ते तिला कोण न्यायला नाही का?
मग मी काय रोजच म्हणते का मला पण घेऊन जा, काय होतंय मग?
तू तू आहे ना ऐन टायमाला मध्ये होती, दर टायमाला
दोघींना पण न्या ना आम्हाला.
मग
मध्ये मध्ये हे करते बघ, मध्ये मध्ये आडा पडते माणसाला, दर टायमाला कुठं जायचं झालं.
लगेच काहीतरी मध्ये बोलायचं म्हणजे गेलंच नाही पाहिजे समोरचा व्यक्ती पण.
हा
हो हो मीच मध्येच बोलते का? मला नको का काही? मला नाही जाऊ वाटत का कुठं?
मग तुम्ही तुमच्या नवऱ्याला बोला ना, आमच्या सोबत कशाला येता पण?
मग काय होतं मी नाही आले तर? मी नाही का सून या घरची?
मग सून आहे तर सुना घरी घरी राहते ना, मग घरी राहा ना तुम्ही, आमच्या सोबत काय काम आहे तुमचं?
हा म्हणजे मुलीनीच फिरायचं आणि सुनेला काही हक्क नाही का फिरायचा फिरायचा काही?
जा ना मग तुम्ही फिरायला, आमच्या सोबत येऊ नका, तुम्ही तुमचं फिरायला जा.
मग
अरे अरे तुला फिरायचं आहे ना तर तुझा नवरा तू पुढच्या आठवड्यात ते
मग नाही नाही मला पण यायचंय. हम्म.
हा
भासवची जत्रा आहे, त्या जत्राला जा ना तुम्ही.
ते नाही जात कुठं, ते नुसते इथंच फिरत आहेत शेतामध्ये जाण घरी.
मग तुम्ही त्यांना बोला ना, आम्हाला कशाला
मला
अरे पण
बोलता?
पण यायचंय तुमच्यासोबत.
अरे पण मी काय सांगतो माझं ऐक ना तू सोनू, तू त्यांच्या संग जाते यात्राला, आम्ही जातो जनावर ढोरे, बाकीचं कोणा पाहायचं रा राडा.
ते पाहते ना मग, मला काय माहित नाही, मी पण आवरलंय.
मग घरी काम कोण, हा घरी काम कोण करणार मग?
अरे त्यांनी घर पाहायचं का काय पाहायचं? हा?
करते न ते, मला नाही माहिती, मला यायचंय.
ते त्यांचं काम करतील शेतात जाऊन, तुम्ही घरी घरी थांबा ना.
हा म्हणजे मी राहते घरी, तुम्ही फिरा नुसते रोज रोज.
काय बा आपल्याला आठ आठ भाऊ.
आम्हाला काम आहेत, आम्ही नुसतं फिरायला नाही चाललेलो.
हा मग मला पण यायचंय, काम बसले तर.
अरे तुझं काय काम तिथं? काय तुझं सोयरिकीचं काम आहे, तिथं सोयरिकीचं काम आहे, त्या पाहुण्याला जाऊन यायचं आहे.
मग त्यांना काय होतं मग? मी पण त्यांची वहिनी ना, मी आले तर काय
जा मग त्यांनाच घेऊन जा, मला नाही
अरे
होतंय?
यायचं जा.
काय सीन आणला भाऊ आता, हा काय काम ना
एक तर तुम्ही जा नाही तर मी जाईल, मी नाही येणार. त्या आल्या तर मी नाही येणार.
हा भावशी अजिबात बायकोला दापीत नाही, नुसती शेपरून फिरली त्याला बायको,
हा म्हणजे हे बरं आहे तुमचं, ते आले तर मी नाही येणार.
हा मग मी माझ्या
एकचे दोन एकचे दोन ती.
हम्म.
बापासोबत चालले, तुम्हाला काय करायचंय आमच्या मध्ये मध्ये येऊन?
मग माझे नाहीत का ते सासरे कुणी? नाही आहेत का कुणी?
आता तुम्ही एक काम करा, दोघी भांडू नका तडू नका, काय काय हे करू नका, तुम्ही दोघी येऊ नका. मी त्या भावशाला सांगतो, आम्ही दोघं जण जातो, तुम्ही तुमच्या पहा घरात. अरे पोरगी चार महिने झाली घरी आली तर तो तिच्या मग कटकट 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 घातली, कटकट घातली.
हा मीच कटकट घालते का?
हा मग त्या दिवशी सोयरी पाहुणे आले, त्या दिवशी काय काय राहून काय केलं रे तो
हा मग मला सांगायचं ना थोडंफार, मग मी कशाला काय बोलले असते?
काय?
नुसतं माझ्या मागे भांडण लावून ठेवतात,
हं?
हा भांडण लावते.
काही झालं का लगेच मला बोलायचं, येऊन जाऊन मलाच बोलायचं, मी सापडते त्यांना सारखं ऐकायला.
आता किती दिवस लेकरू किती दिवस थांबणार आहे माझ्या घरी इथं? ते जाईन तिच्या नवऱ्याच्या घरी, मग काय करणार आहे मग?
हा मग मग मला नाही पण थोडे दिवसच आहेत म्हणून मला पण नाही का त्यांच्यासोबत फिरू वाटत.
जाऊन द्या, जा त्यांनाच घेऊन जा, मला नाही यायचं, जा जा, मला नाही यायचं.
हा? अरे माझं ऐक ना माऊ, ए माऊ माऊ, आणि जा जा आता तू तू तुझ्या नवऱ्या संग जा, मी त्या भाऊच्याकडे त्याला पाहून आणतो आणि पाहते हे नीता शिना आणला भाऊ काही काम धामाचा.
हा हा सगळे माझ्याच मागं लागतात नुसते. मी सून आहे म्हणून काही चूक झाली आहे माझी? घरचं सगळं काम करायचं, कुठं फिरायला नाही न्यायचं, काही नाही, ते पण नाही नेत कुठं फिरायला, आणि हे पण चालले का असंच आहे, नुसते घरातले कामच करायला आहे मी. जाऊ दे तिकडंच.
हाय रे हो, शेळ्या लय पळू राहिल्या हो, आता मस्त चरू राहिल्या बरं का.
अरे काय भाऊसाहेब, लय लांब शाळा आणल्या इकडे.
का हो?
अरे आलो होतो म्हणलं बोकडे बिकडे आहे का काय पावा म्हणलं तुझ्याकडे.
आता बोकड्या तुम्हाला नेमकी कशाला लागत पण?
अरे कंदुरी लागत होता ना,
आणि कंदुरीला मग तुम्हाला मोठा बोकड्या लागेल भाऊ, आपल्याकडे बारीक बोकडे.
दाखव बरं कोणता आहे.
हे काय हे बारीक बोकडे, ह्यो एक आहे, ह्यो एक आहे, ह्यो एक आहे, तीन बोकडे आहे पण बारीक आहे.
यो हं चालेल ना मग, पाय घरी विचारून मग मला सांग.
पण कंदुरीला एवढं बारीक चालन का हो?
नाही तो बरोबर आहे ना काळा.
तो का आता हे पहा, तुम्हाला एक सांगू का, मी काय म्हणतो, माय काही हातात नाही, आमच्या सगळ्या आबाच्या हातात आहे.
हा सगळे हं? हा बर. नाही तू आबाला निरोप दे ना मग माझा.
निरोप देईन, पण मग आता हे असे बारीक आहे, तुम्ही आणखीन म्हणशान बुवा मी मोठा पाहिला होता आणि लहान पाहिला होता,
हां. नाही आपला बारीकच लागत आहे, लय पैशावाला नाही लागत.
असं आहे का?
हा
मग पाहतो मी आबाला विचारून, आबा कधी म्हणले भाऊसाहेब देऊन टाकायचं तर देऊन टाकीन.
हा चालेल चालेल, येऊ का मग मी?
हा हा या मग तुम्ही, मी आबाला विचारतो आणि तुम्हाला सांगतो.
हा मग मारी संध्याकाळी चक्कर.
हा मग आबाला तुमच्याकडे पाठवतो.
बर बर बर.
चालेल ठीक आहे. आयला बरं झालं, एक एक होत नाही, बोकडी गेले ना बरं होईल. दोन तीन शाळा असल्या ना काही ताण नाही राहणार. हे बोकड्यामुळं लय पळावं लागत मला आता आहे ना. हाय
पावसाने शेळ्या सोड्या करून आहे ते शिळ्या ना ते शेजारचे मका खवरायले बोंबल त्यांना काही कामा धामत काय सोड्या सोड्या त्या शेळ्या.
हाय हाय अरे शाळा कुठून आणावं काय आणावं ते काय बाबा.
भाऊसाहेब इकडे इकडे काय चौकडे काढे तिकडे
अहो हे शाळा चारायला आणल्या होत्या म्या,
त्या बकरीला आणि ते शेजारचे मका खवरायले ते काय बोंबल बोंबलते आणि इकडे इकडे काय घातले अडचणीत?
चारायला आणल्या दोन दिवसापासून आहे ना, त्यांना काहीच नाही घरी, त्याच्यामुळं म्हणलं आता चारायला सोडावं त्यांना म्हणून आणलं इकडं.
बर, आणि तुला माहित नव्हतं का आम्हाला ते देवाला जायचं म्हणून?
काय हा मग तुम्ही काय बोलत आहे? मी आता या- मला माहित असतं तुम्ही शाळा सोडल्या असत्या का?
अरे मग मी तेच घरी आलो आणि मी म्हणलं ती पूर्ण उरकून ठेवलं, देवाला जायचं होतं आणि मग दोन दिवस राहायचं होतं ते.
हा
आणि ते माऊची ते सोयरीक नव्हती पलीकडं, त्या सोयरीकवाले पाहून नाही काय म्हणे ये तुम्ही आपण जाऊ त्यांच्या घरी, त्याला दोन शब्द सांगू म्हणे.
हा हा हा
म्हणलं मग अलीकडे देव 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 होईल, अलीकडे देव देव होईल म्हणून त्यांचं का होईल म्हणलं.
हा हा. अहो त्यांचं होईन मग मला तुम्ही अहवाल सांगितलं असत मी घरी नसतो आलो का तुमच्याकडं.
तुला बायकून सांगितलं का तुला?
माझ्या बायकोना नाही सांगितलं आणि तुम्ही नाही सांगितलं.
अरे पण मी नाही सांगितलं, मला वाटलं तो आमचा विषय झाला होता सुनाचा आणि माझा, मला वाटलं तुला म्हणली असेल ती.
हा नाही मला नाही म्हणले. आता मी मग इकडं आलो शेडवर, म्हणलं आता बकऱ्याला ओरडू राहिल्या, लय खपाट्या दिसू राहिल्या, म्हणलं चला बा दोन दिवस त्यांना काहीच नव्हतं.
हां हां ते म्हणतं बरोबर आहे, पण तू एक काम कर बरं, जाय बरं ते पुरीला मला जायचं होतं, तुझ्या बायकोनं मोकळं डोकं लावलं काही कामान धामाचं.
हा काय डोकं लावलं आता?
मरणाची ती आमच्या मागं राहिली, मला यायचं लहान लेकरासारखी मागं राहिली, मला मला यायचं मला यायचं. आता तिला जर नेलं घासकुटकेच कोणा पाहायचं तुझ्या वालं?
हा ते बी आहे भाऊ, मग माझ्या पोटा पाण्याचं कसं करायचं?
हां आणि कोणा पाहायचं मग? दोन दिवस काय खाशील तू?
तेच ना मग
मग तू हे चित्र पाशीन का रानातल्या गाया पाशीन का ते बाया आल्या खुरपायला ते पाशीन, काय पाशीन?
कोणतंच पाहता येत नाही मला. मला आता सकाळी शाळा सोडल्या, आता इथून तिथं न्यायच्या, उजूक जनावराला चारा आणायचा, कोणीच करू लागत नाही मला, तुम्ही नाही ती बी नाही.
हां हां नाही म्हणून म्हणलं तुला जोडदार राहू दे, तिला समजून सांग तू काय काम, तिने लय डोकं लावलं, ती पुरी रडत बसली माहिती तुझी बहीणकडे जाय.
मी आहे ना तिला पाहतो, तिला समजून सांगितो आबाला त्यांना जाऊ दे म्हणून देवाला.
हा हा तिला सांगतो मी आहे ना, मी मी वळतो.
मग तुम्ही शाळेवाळी जागता लोक.
हा मी दाखवतो इथं, काय अडचण नाही.
बरं चालेल, येऊ का मग मी?
हा हा काय अडचण नाही.
बाया ना काय डोक्याला लावते काय डोकं.
ही शेळ्या नको काहीच नको, ही पोरगी तर आम्हाला एवढं पुरी लग्न होस तर पाहतो, हे शेळ्या फुकून टाकीतो आणि बकरं नको काहीच नको. हे नाही तर फार मा मा सीन आणला, तेवढी गावरान गाय आणि ते दोन बा गो बारकाले वासरं एवढे संभळतो नको, यांच्या लई जीवर आली. हां तो जात्याचा खोटानीचा माणसाच्या मागं लागतो, काही आगला का तीन तास तीन तास काही आम मा मा निघायचं, तीन तास नवरा ती सोडून आणि इकडं सासऱ्याच्या मागं लागती. लेकरू माय भलं जायचं आता तो महिने दीड महिन्यात ती लग्न होती, तिनं काय काय करायचं? हां नसताना काही कामान धामाचं हे करती. हां मग आता हे आल्या शेळीच्या कानाला काय झालं का नू?
काय करावं तिला, काय डोकं लावा. जाऊ दे आता, भावशी आहे ना, तिला वेळ पडलं चांगला बपकीन तिला धरू, मग पाहता इथं. हे हे नाही, काय ख खपोड आहे भाऊ. काय ज्यांना काढावं ते क- ज्यांना काढावं होती कणत काही कामं नाही. हे आईच्या बाकऱ्या.
चला गाड्या घरी आता. हे आबाना काय डोक्यात नाही घाणशे घालून दिला कोणी. ये सोनी कोणीच नाही घरी. आबा तिकडे. सोने
काय
पाणी आण बरं.
आणते.
हा अरे देवाला नेमकी कोणत्या जायचं? आबा नुसतं देवाला पळती. लय ताण लागली मला.
घ्या पाणी. काय तर तुम्ही शाळेकडे गेलते ना?
हा शाळेकून जाऊन आलो ना.
हा, कोण आले?
ते आबा आबाला काऊन भांडू राहील तू?
मी कुठं भांडते? मी फक्त मला म्हणलं मला तुमच्यासोबत येऊ द्या जत्राला तर.
हं? अरे तू काय अशी ब- लय लहान राहिली का तू? जत्राला त्यांच्या संग ते आता दोघं बाप लेक चालले ना ते.
काय झालं मग म्हणले तर?
हा
तुम्ही नाही नेत कुठं मला, त्यांचे चालले तर म्हणलं मग मला पण येऊ द्या.
अरे पण मग माझ्या जेवणाचं कसं व्हायचं? तू गेल्यावर तू जाशील मग मी.
काय तिकडेच राहणार आहे का मी? येणार आहे ना परत?
अहो दोन दोन दिवस राहायचं आहे त्यांना तिकडं.
मग त्याला काय होतं दोन दिवस?
दोन दिवस काय होतं म्हणजे?
जायचं होतं मला.
हा
जायचं होतं, तुम्ही कुठं नेत नाहीत मला, मग जाऊ द्या ना त्यांच्यासोबत.
अरे तिथून आले का आबान ते, मग आपण जाऊ ना दुसऱ्या देवाला.
हां हा, काही नाही नेत तुम्ही देवाला बिवाला, नुसते म्हणतात.
म्हणतात काय?
हा, मला हे जायचं त्यांच्यासोबत.
आणि मागच्या हप्त्यात आपण गेलो नव्हतो का जेजुरीला?
हा, कुठं गेले होते?
आणि मग
हा, ते काही नाही की त्याला किती दिवस झालेत, आता जायचंय मला त्यांच्यासोबत यात्रेला.
अरे तू काय डोक्यात काय पांगळी बिंगळी झाली काय? मला जायचं मला जायचं मग?
काय पांगळी झाले का म्हणजे? मग मला जायचंय. ते नाहीच का चालले, मग मला नेलं तर काय होईल?
अरे पण ते म्हातारा माणूस आहे, त्यांना जावं लागत देवाला.
हम्म. माझे नणंद काय म्हातारे आहेत का?
मग आता ते काहीतरी जमायचं असेल, तुला कळत नाही का?
हा, काही नाही, मला बी जायचंय.
पाहुणे पाहायचे असेल तर म्हणून चालले, पाहुण्याला दाखवावं लागत ती पोरगी.
बघू द्या ना मग, मम्मी आले तर काय होईल मग?
मग मग तुला बी पाहायचं काय एखादं?
मोडन का काय लग्न? नाही, मला नाही पाहायचं, मला जायचंय ना त्या यात्रेला पण त्यांच्यासोबत.
मग अरे यात्रेला जायचं पण त्यांचं काहीतरी काम आहे तेव्हा चालले ना ते.
मग असू द्या ना, मग मी आल्यावर काय काम बिघडन काय? जायचं आहे मला.
काम बी जाऊ बिऊ नको. माय आणखीन आहे ना पोटा पाण्याची सोय पाय.
मला नाही काही माहीत नाही ते.
एक तर अं, मला तुला माहिती आहे तीन बार जेवण लागत मला. माझ्या जेवणाचं काय होईल मग?
काही नाही, दोन दिवस हॉटेलमध्ये खा ना वडे, खायची सवय तुम्हाला.
म्हणजे अं, हॉटेलमध्ये?
हा,
अरे मला आहे ना घरचं जेवण पाहिजे, ते हॉटेलमधलं नाही. पहिले खात होतो मी हॉटेलमध्ये.
मग त्याला काय होतंय, दोन दिवसांनी काय फरक पडणार आहे?
नाही आता आहे ना मला घरची सवय लागली, आता मला घरचीच भाकर पाहिजे.
हा, काही नाही हो, दोन दिवस खा बाहेर.
दोन दिवस खा बाहेर म्हणजे?
हा, मग जाऊ द्या मला यात्रेला.
अरे यात्रेला आपल्यासारख्याच काम आहे का? म्हाताऱ्या माणसाचं काम आहे ते.
हा काही नाही होत मला. माझी काय नणंद म्हातारे आहेत का?
अरे म्हातारी नाही पण आता म्हाताऱ्या माणसांना देवधरम म्हाताऱ्या माणसांनाच करावा, आपल्यासारख्याच आहे का देवधरम करायचं का ग?
हा काही नाही होत, मला जायचंय. माझ्या नंदाला बरे नेते तर दरवेळेस कुठं पण. मी गेले तर काय होतं, त्याला लाडाच्या येतात.
अरे तो आनंदाला तो आनंदाला का म्हणून नेते माहिती आहे का?
हा.
तिथे एखादं पोरग बिरग असलं तर सोयरीक जमीन आबा.
आता जमलंय ना एकदा, परत परत जमायचंय का?
अरे मग तिथं पाहावं लागेल ना आबाला, तेच घरदार तिथं कसं आहे काय आहे, दुसऱ्याला दोन शब्द विचारावं लागत, हे पोरग कसं आहे, व्यसन आहे का नाही आहे त्याला दारूचं याचं त्याचं विचारावं लागत.
त्याला ते मला माहित नाही काही, मला जायचंय. त्या लय लाडाच्या आहेत, मी नाही का लाडाची सून त्यांची, मग मला नेलं तर काय होईल?
अरे लाडाची लाडाची म्हणून राहिली, पण मग तुला दुसरून तर नेईन ना ते, त्यांना तर जाऊन येऊ दे ना पाहिजे.
हम्म हम्म, मला आत्ताच जायचंय. तुम हम्म.
मग आपण असं करू ना, आपण दोघे जण जाऊ मग.
हा चला मग.
अरे काय लाज गेल्यावानी बोला ती, काय तर म्हणे चला मग. अरे ते म्हातारे माणसं आहे, त्यांना देवधर्म करावाच लागत हो.
काय झालं आता?
आपण काय जायचं असं करायचं आणि चालले वर थोबड करून.
हा मग काही नाही होत, चला.
तुला चालायचं असेल मग.
हा.
अरे काय हा म्हणती, हे घर कुलपा लावून जायचं का घराला? येतात कापूस आहे, जनावर आहे, पाणी लावायचं आहे मला, आणि हा चला.
त्याला काय होतंय मग, चला आपण जाऊ.
त्याला काय होतं म्हणजे?
ते राहते ना मग घरी, आपण दोघं गेल्यावर.
अरे तू काय डोक्यात भरमिष्ट झाली का काय? ते राहतील दोघं, ते म्हातारा माणूस आहे,
काय झालं मग आता? ते राहते ना घरी, मग आपण जाऊ. त्यांना काय होतं राहायला?
ते राहतील घरी, त्यांना घरी ठेवायला तुला लाज वाटते का?
हा. काय त्याच्यात काय लाज आहे, राहते ना ते.
हा तुला पाहू का तुला आहे ना
हा फक्त हाणूनच दाखवा तुम्ही मला. हा ना बरं.
हाणून का
आई, काय बरं तुम्ही आता, मी माझ्या बापालाच नाव सांगणार आहे तुमचं, आताच फोन करणार आहे मी.
काय तर म्हणे, काय तो बापाला सांग, हे पाय या उजूक्या ठोका टाकीन, काय मारू नका.
हा मारू नका तुम्ही मला. हा मी थांबा, माझ्या पप्पाला सांगणार मी, आताच्या आता जाणार आहे इथं.
काय तर म्हणे, काय तो पप्पाला सांगशील?
अजिबात राहणार सांगणार राहणार नाही मी इथं. मला किती पण मारलंय मला, इतकं मारीत असत का?
माय आबाला म्हणते का नाही नाही मला जायचं,
हा हा मी अजिबात राहणार नाही इथं तुमच्या.
चल वय घरात आबाय.
हा नुसतं मारतात मला. गपचूप बसा बरं का तुम्ही, मी सांगणारच आहे तुमचं नाव आता पप्पाला.
हा चल जाय जाय, सांग तो बापाला सांग.
हा जा. नुसतं मला हे करते तर कुठं जायचं म्हणलं तर तरी पण.
बापाचं भूषण दा किती मला.
हा.
आमचे बाबा आबा चालले देवाला तर ती म्हणते का नाही नाही मा बापाला सांगीन. जाय तो बापाला सांग, नाही तो माईला सांग, पाहतो मी आबाला सांगन, तुम्ही चालले जा म्हणून दोघे जण. उगाच आणलं गाडीला, रडत होती. सोने,
काय काय?
अ सोने इकडी
हा मला नाही यायचं काय, मला नाही बोलायचं.
जाऊ दे भाऊ, चुकी झाली मग ये इकडं.
हा काही चुकी झाली, आधी मारायचं आणि मग बोलायचं.
आ तू लय बन बन करीत होती त्याच्यामुळं मारलं मग.
हा आता काय बोलायचंय?
काय नाही आलो म्हणलं चला, रडत होती म्हणलं
हा काही नाही, मला नाही बोलायचं अजिबात. आधी मारतात आणि मग म्हणतात.
जाऊ होती, माणूस हा चुकीचाच पुतळा राहतो.
हा. हा बरे आहे, आधी मारायचं आणि मग.
काय चालू आहे रे?
हम्म.
काय नाही आबा,
मग
बोलत होती तिला.
काय बोलत होता?
काय ती अं, रडत होती, काय झालं काय माहिती, तिला रडत होती. तिला म्हणलं रडू नको, काय झालं तुला?
हां हा काय माऊ भरली का पिशी?
हा.
आण पिशी चाल.
पिशी काय? आणि त्या शेळ्या कुठं आहे?
शेळ्या टाकल्या तिकडं, को- याच्यात टाकल्या को- कोंडून वा वाडग्यात.
कशात कोंडून टाकल्या का?
हा कोंडून टाकल्या.
मग एवढ्या लवकर आणाव का आबा तुम्ही शेळ्या?
एवढ्या लवकर आण म्हणजे तुला समजलं का? मी सकाळी तुला या साईड लावलं होतं का? दोन मिनिटात माग ये म्हणलं, काय होतं काय नाही, आम्हाला जायचंय. आता एकची गाडी हुकली, चार वाजता गाडी, त्या खेडेगावात गाड्या आहे का रे?
मग जाशाल ना मग लगे इतक्या लवकर कोंडून चाललं जायचं का?
काय जायचं ना का आम्हाला जायचं ठरलं तुला जायचं ना, तुझ्या बायकोला कचकच घालायची, तो माझी कचकच घालायची, काही कामा धामाची काय तिला बोलतो आता तुम्ही अजिबात हे करू नका.
आता तिला बोललो ना मी आता.
मी ते शेळ्या फुकून टाकीतो आणि हे वावर वर घरे उद्या आणले माणूस तर माणसाला घर टाकीतो, हे अख्खं फुकून टाकीतो मी.
आणि आम्ही कुठं जायचं?
तुम्ही तिकडं त्या जायचं नाही, तिकडं सासवडी जायचं.
सासवडीत कसं काय जाईन मी?
हा कसं काय जाईल संग जाईल, टमाटा होत होती ना.
हा मी कस काय नेईन त्यांना?
कसं काय नाही म्हणजे पायाने घेऊन जाय ना
हा ते इथंच राहते ना, मी पण कमून जाईन, मी इथंच राहत असते.
या असं राहत,
इथं राहत.
हा.
तू एवढी बोलली नसती तर आबाने एवढं खेळ केला नसता घरातला.
मी काय बोलले होते जास्त?
हा
फक्त येऊ द्याच म्हणलं होतं सोबत.
अहो ती कुठे जायचं कचकच घालती तर टावल काय झालं, कचकच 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 घालती तर टावल माहिती का?
तुला लय बार सांगेल, आबाला काहीच म्हणत नाही.
हा मा लेकरू मा लेकरू झालं दोन महिने आले, आता पुढच्या महिन्यात तिचं लग्न आहे, जाईल ती. आणि तिची कचकच दर टावल आली त्याची कचकच तिची वाली.
हा.
आता हे सगळं इकायचं म्हणून राहिले, आता म्या कुठं राहायचं?
हा
तू जाशील तो माय बापाकडे, म्या राहायचं कुठं?
तू येईल तर तिला जाय सासवडीला, काय अडचण नाही, सोंग त्यांची तूर बीर काहीतरी.
हा.
काहून जाईन मी?
हा कामून जाईल.
मा वाटा इथं मग
हा तो वाटत होतो ना, मग मी तुमचं साऱ्याच वाटत होतो, हे सारं फुकितो आणि माझ्या पुढचं लग्न कुठं घेतो तिकडून तिकडंच पाहुणे तिकडंच.
कोणत्या पाहुण्याची इथं?
हा तिकडं जातो मी तिच्या मामाची घेऊन जातो तिला, तिकडंच लग्न करू तिच्यावर.
आता लय भारी वाटतं ना तुला.
हा.
हा उरकलं
हा
हम्म मी बोलले
बाई तो
हा चला.
तर लगेच एवढं झालं.
हा ती हे तुम्ही डोक्यातून नको खटका मायवाला. हा तुम्ही हिच्या शान झाले, तू बा जास्त बायको ऐकायला लागले
अहो आबा मी काय ऐकत तुम्ही मायावर जाणत्या सगळं, मी
हा म्हणजे ते बी बोलत आहेत.
तू काय.
काय ऐकलं?
अरे तिसरी बारी तिची भांडायची माहिती की पोरीच्या जमल्यापासून तिसरी बारी कचकच आहे तिची वाली.
आणि मग तुम्ही अं, तिला सांगायचं ना जमायच्या टायमाला बी.
मा लेकरू रातभर धसधस राहिलं माहिती का तुम्हाला? हा काही आलं का तिला तेच, काही आलं का तिला तेच.
मी तरी काय बोलले होते एवढं?
हा अख्खी शाळा तिने तिकडे गेली बावीस वर्षे.
अहो का ग माऊ, तुला काही बोलली का ती?
हा
मग जेव्हा पण आम्ही निघलो कुठं पण लगेच भांडायला लागतात ते.
काय म्हणे?
त्या दिवशी पाहुणे आले तर तू सांगितलं नाही, तू सांगितलं नाही. आता पण लगेच कटकट करायला लागले ते.
काय येड्यापाना आहे तो, मूर्खावानी का करू राहिलो तू, हेच
दरवेळेस भांडण आहे.
हा
कळत नाही.
तुम्ही ऐका, हे सगळं विकून टाका आणि चला आपलं आपलं बघतील ते त्यांचं त्यांचं काय करायचं काय नाही ते.
मीच मूर्ख आहे सगळ्यांचं. सगळ्यांचे बोलणे ऐकते, मार पण खाते आणि मीच मूर्ख आहे. मी म्हणलं फक्त नाही न्या तर मला लगेच एवढा मोठा इश्यू केलाय.
आबा तुम्ही काय एवढं टेन्शन घेऊ नका गड्या.
मला त्याच्या मामा डोक्याला अजिबात लोडच द्यायचं नाही. आता मी ठरवलं म्हणजे ठरवलं, आबाचा निर्णय तो निर्णय पक्का राहणार आहे, यात अजिबात काही अडचण नाही.
आता ऐकायचंच नाही का?
नाही अजिबात ऐकायचं नाही, मी नाही ऐकणार नाही मी.
नाही का? चला निघा, आम्ही पाहू आम्हाला काय करायचं ते.
हा चाल निघू निघू आम्ही जाऊ. तू हा तुम्हाला काय पाहायचं ना तर तुम्ही पहा, काय अडचण नसेल ते.
हा जा बघा, जा जा जा, निघा लगेच.
हा जाऊ दे मोरते, काय असं नसेल ते.
चला आपण आपलं जाऊ.
चल
काय झालं तू रातभर सतरा झालं राहायचं नाही म्हणून अजिबात राहत नाही तुला, अजिबात सांगतो गपचे यांचं आहे ना साऱ्यांना काम करतो मी, यांचं माझ्या लेकराला लावतो तुम्ही तीन माऱ्या, अजिबात हे जमणार नाही.
काय नाही, तुम्ही एवढे बोल राहिले टमाटामा माय बायकोला तावा,
हा तुझ्या बायकोला काय बोललो तुझ्या बायकोला मी? तुझ्या बायकोला काय ती ती तीन माऱ्या ऐकली का रे? तुझी बायको आहे की तुला बायको आहे तुमच्या ताब्यात? अरे बायको आहे तुमच्या ताब्यात? हा
मग बायको ताब्यात
चला.
हा त्यांनी मला किती पण मारलंय
नाही तर कुठे
बोलतो मला आमट्या काही बोलतो.
ते जमलं. मार खाऊन मलाच हे केलं तर उलट मलाच देते.
अय तुला कळत का? हा काय केलं काय?
काय म्हणजे मी काय केलंय? मग मलाच,
दिलं काढून आबाला बसली आता एकली, आज बैस एकली घरात.
हा म्हणजे मलाच मारून बिरून माझ्यावरच ओरडता सगळे.
हा तू असं कर आता, तू इथं राहू नको, तू तो माय बापकडे निघून जायचं आहे.
हा मी नसते जात कुठं.
मी माझ्या हिशोबाने मला काय करायचं ते करीन. चल निघ.
हा मी नाही जाणार कुठं, मी इथंच राहत असते.
कस काय इथं राहशील? इथं काय आहे?
मग मी कुठं जाऊ?
इथं सगळं इकून टाकू राहिला आबा. इथं काय करशील?
हा
इथं काय असे काय असं दगड मोजीशील का इथं असे?
हा मला ते काय माहित नाही, मी नसते जात.
हा
तुम्ही जा कुठं जायचंय तर, मलाच ठेवा घरी इथंच.
चल जाय तू.
हा मी नसते जात कुठं, मी इथंच राहत असते, इथंच ठेवायचं.
शाळेला माझ्या डोक्याला खूप ताण झाला भाऊ.
हा.
आबाचा अलग, बहिणीचा अलग, बायकोचा अलग, हे काय मलाच कळणार नाही. मी बी आहे ना आता हे ना हे घर घरातच येतच नाही, मी डायरेक्ट गाव सोडून जातो आता. चला आता जाऊ द्या, पडू दे आता.
रडायचं काही कारणच नाही, एवढं एवढं रडायचं नाही, एवढं एवढं काय ते? तू टेन्शन घेऊ नको ना, तुला काय एवढं आहे आता? तुला बापा असलं तुला काही नेमकं हे आहे का? हां अरे त्यांना आहे ना उठून आल्याशिवाय राहणं जमणार नाही ती.
पण असं नव्हतं व्हायला पाहिजे, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
हां अरे असं नाही, यांना आहे ना दटावल्याशिवाय मेळ लागणार नाही.
आपण
तुला माहिती का सांगू तुम्ही? तू आहे ना बरं का, मला काय तू ऐक, त्यांना आहे ना ऐक बघ इकडं, तू रडत नको ना, रडायला काय एवढं काय झालं तुला नेमकं?
आपण घर सोडून आलो, घराकडे कसं होईल, काय होईल, ते पण त्यांचं दरवेळेसच आहे ते भांडण करायचं, काय होईल.
अरे काय होईल काय होत नाही. हे बघ मी तुला काय म्हणतो, आपण मी एवढं यार येणार आहे का तिला त्यांचं आपण घरी कायला शाळे कायला, अरे हा त्यांना दम दिला फक्त. हां अरे हे त्यांना दम दिला आणि दोन तीन दिवस त्यांनाच पाचता येणार आहे, तेच न्यायला येणार आहे. आपण दोन तीन दिवस थांबलं का हा मग ते शाबूत येणार आहे. तुला काय वाटलं? हां तू जायचं रडत बसली मग मला मस्त काय मला कसं वाटलं मग सांग बरं मला.
काय मग असं करतात ते. त्या दिवशी पण पाहुणे आले लगेच मलाच बोलले, आत्ता पण मलाच बोलले.
हां अरे ती पोरगी आहे ना डोक्यावर पडली, तिचा नाही देत लागू नको तुला कसं.
काय मग भांडणं भांडणं भांडणं, नुसते घरामध्ये भांडणं करत राहायचे.
अरे भांडण आहे ना, मला काय म्हणतं, ती आहे ना जास्त शहाणी घरामध्ये, ती त्या भावशाला जमवू देत नाही आणि काही कामं नाही हे नाही.
एवढे दिवस होते का मी इथं तुमच्यामध्ये? नाही ना.
अरे
मग आत्ता तरी कशाला असं करायचं?
अरे तुझं तुझं म्हणणं मान्य आहे मला की इतके दिवस नव्हती तू आणि ते असं काम करतेत, पण आता हा बाय तू सगळं समजून घे. तू आता जर तू एवढं दो दोन महिने तू कटळली, मी त्यांचं कसं किती वीस वर्ष झाले त्यांना, ते तिचं लग्न होऊन वीस वर्ष झाले. हां मी इतके दिवस काढलं तुला तुला दो दोन महिन्यासाठी तो काढता येत नाही का? हां पण तुला बाकीचं काही घेणं नाही का? तुझा बाप आहे ना तुला भक्कम, त्याचं काय काय टेन्शनच नाही काही कामं धामाचं. हां तू लोड अजिबात घेऊ नको. आणि तो जर लोड घेतला तर मग माझ्या डोक्याला आणखीन आणखीन लोड आला ना तर मग पाय काही कामं धामाचं. हां वरून उजक तुझी आई काय म्हणन, पाय हे असं काही कामं धामाचं, माझ्या लेकराचं असं झालं पाठीमागं, तू अजिबात लोड घेऊ नका. हां चल मग बाकीचं नको टेन्शन. अरे तुझा बाप असलं तुला काही टेन्शन नाही, तू चाल मी आहे ना.